नमस्कार, माझा महाराष्ट्र न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज नांदेड शहरातील गोदावरी नदी काठात जेवढे गणेश विसर्जनाचे जागे आहेत, जे घाट आहे, त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं विविध ठिकाणी रस्त्याचं काम व गणेश विसर्जनासाठी विविध लोकांची संख्या आहे, जीवरक्षक आहेत आणि महानगरपालिकांनी पददिव्यांची व्यवस्था केलेली आहे. अनेक कोणकोणते इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. या पद्धतीने हा नांदेड शहरात विसर्जनाची तयारी केलेली आहे. विसर्जन घाटावर आपण भेट दिलेली आहे, कशा पद्धतीने नियोजन केलेले आहे?
उद्या अनंत चतुर्थी आहे, त्यानिमित्तानं उद्या गणपती विसर्जन होणार आहे. त्या अनुषंगानं आम्ही नावघाट घाटावरती पाहणीसाठी आलो आहे. महानगरपालिकेचे कमिशनर साहेब माझ्यासोबत आहेत, या भागाचे PI Bhoite साहेब माझ्यासोबत आहेत. महानगरपालिकेची सर्व टीम या ठिकाणी आहे आणि अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलं आहे. लोकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी ही यंत्रणा काम करते, आम्ही काम करतो आहे आणि उद्याचं जे विसर्जन आहे अतिशय आनंदामध्ये झालं पाहिजे यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहणार आहेत. आणि इथं मोठं तलाव महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि जे काही छोटे गणपती आहेत त्या तलावामध्ये त्यांनी विसर्जित करावे असं मी सुद्धा सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो आहे. कारण तर या ठिकाणी मोठी गर्दी होणार आहे, यासाठी या ठिकाणचे पोलीस यंत्रणा आहे ते सुद्धा सज्ज या ठिकाणी आहे आणि चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी विसर्जन करण्यासाठी सोयीसुद्धा उपलब्ध केलेली आहेत. पर्यावरणपूरक असे मूर्ती या ठिकाणी लोकांनी यावर्षी जास्तीच्या तयार केलेल्या आहेत आणि प्रदूषण होऊ नये, पर्यावरणाला कुठलीही हानी होऊ नये यासाठी गोदावरी नदीमध्ये विसर्जन न करता गोदावरी नदीचंच पाणी या ठिकाणी एक डॅम तयार केलेला आहे, त्यामध्ये विसर्जित करावं असं हायकोर्टाचे या ठिकाणी गाईडलाईन आहेत. त्या निर्देशानुसार या ठिकाणी महानगरपालिकेची यंत्रणा काम करत आहे आणि मला विश्वास आहे की उद्याचं जे विसर्जन आहे अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. आज आता आम्ही या ठिकाणी पाहणी केली, सगळ्या व्यवस्था आम्ही पाहिल्या आणि सगळं महानगरपालिकेची सर्व टीम अतिशय चांगलं काम या ठिकाणी करत आहे आणि उद्याचा विसर्जन होणारा अतिशय उत्साहामध्ये व्हावं असं गजाननाचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
पण ज्या पद्धतीने पोलीस अधीक्षक यांनी सांगितले की या वारीला 250 लोकांनी डीजे मुक्त हा अभियान राबवण्यात आलेलं आहे, अशा आपण काय आवाहन करणार आहे की अजूनही जे उद्या निघणार आहेत ना विसर्जनासाठी त्यांनाही कशा पद्धतीने राहा आणि 250 लोकांना प्रसिद्धीपत्रसुद्धा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे, तर आपण या मंडळांना काय आवाहन करणार?
निश्चितपणे डीजे हा तर बंदच झाला पाहिजे, कारण तर ध्वनी प्रदूषणामुळं बऱ्याच लोकांना त्रास तो या ठिकाणी होतो आहे. आणि काही मंडळं असतात, काही उत्साही मंडळं असतात, त्यांना जे काही बेस लावण्याचा अधिकार आहे किंवा त्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी वागलं पाहिजे. आपण देवाचं पूजन, देवाची अर्चा करतो, आपल्याला कुठेही धांगडधिंगा या ठिकाणी करायचा नाही. मनभावे पूजा करून गणपतीचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. या पद्धतीनं मंडळांनीसुद्धा देवासाठी प्रार्थना करून केलं पाहिजे. कुठेही उद्याच्या विसर्जनाला गालबोट लागू नये अशा पद्धतीनं सर्व मंडळाला मी नम्र आव्हान या ठिकाणी करतो. आपण सर्व हिंदू धर्मातील लोक आहोत. हिंदूंचा सगळ्यात मोठा सण हा गणपती बाप्पा आहे आणि जगभरामध्ये गणपती बाप्पाचं पूजन या ठिकाणी होतं आहे. तर उद्याच्या विसर्जनामध्ये, उद्याच्या याच्यामध्ये कुठेही गालबोट न लागता अतिशय आनंदानं उद्याचं गणपती बाप्पाचं विसर्जन या ठिकाणी झालं पाहिजे, अशी माझी या ठिकाणी भावना आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.